बांगलादेशातील हिंदू व अल्पसंख्याकांवरील अत्याचारांविरोधात सकल हिंदू समाजाची सतरा ऑगस्टला dhule बंदची हाक. dhule जिल्ह्यात निवडणुकीसाठी सज्ज व्हा, मराठा आरक्षण आंदोलनाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचे आदेश. गजानन कॉलनीत काँक्रिटीकरण झालेल्या रस्त्याचं आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम हाजी शहा यांच्या हस्ते लोकार्पण. ladki_bahin_yojana चे फॉर्म भरण्यासाठी dhule शहरातील पोस्ट ऑफिसमध्ये महिलांची तोबा गर्दी. फिजिओथेरपिस्ट डॉक्टर सुरभी धानवाला यांचा रविवारी धुळ्यात होणार माता माधवी फिजिओ सेमिनार. आणि महंत रामगिरी महाराजांवर सक्त कारवाई करावी, अन्यथा राज्यात तीव्र आंदोलन करण्याचा dhule जिल्हा एम I एमचा इशारा. बांगलादेशातील हिंदूंवरील होणाऱ्या अत्याचारांविरोधात सकल हिंदू समाजातर्फे शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी dhule बंदची हाक देण्यात आली आहे. याविषयी सकल हिंदू समाजाच्या वतीनं अनुप अग्रवाल, विश्व हिंदू परिषदेचे जिल्हाध्यक्ष योगीराज मराठे, उमेश चौधरी यांनी पत्रकार भवनात सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत सविस्तर माहिती दिली. पत्रकार परिषदेला संदीप अग्रवाल, हिरामन गवळी, पंकज मुंदडा, विनोद सोमानी उपस्थित होते. याविषयी भूमिका विशद करताना उमेश चौधरी म्हणाले की, बांगलादेश हा इस्लामिक देश आहे. बांगलादेशात ज्या राजकीय उलथापालथी झाल्यात तो त्या देशाचा अंतर्गत विषय आहे. मात्र सदर विषयावरून हिंदूंच्या आणि अल्पसंख्याकांच्या विरोधात मोठं षडयंत्र रचून हिंदूंसह अल्पसंख्याकांवर अत्याचार सुरू आहेत. महिला भगिनींवर देखील मोठ्या प्रमाणावर अत्याचार करून सदर घटनांचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर टाकले जात आहेत. अत्यंत क्रूर पद्धतीने होत असलेल्या या अन्यायाविरोधात सकल हिंदू समाज प्रचंड संतप्त झाला असून या संतापाचाच भाग म्हणून सकल हिंदू समाजातर्फे शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट रोजी dhule बंदची हाक देण्यात आली आहे. या बंदमधून अत्यावश्यक सेवा वगळण्यात आल्या आहेत. समस्त व्यापारी वर्गाचा dhule बंदला पाठिंबा आहे. त्याचप्रमाणे रिक्षा चालकांच्या युनियननं देखील बंदला पाठिंबा दिला आहे. शाळा महाविद्यालये देखील बंद ठेवण्यासंदर्भात शिक्षण विभागाशी चर्चा सुरू आहे. हा बंद शंभर टक्के यशस्वी करून बांगलादेशातील हिंदूंवरील अन्यायाचा निषेध करावा. या निमित्ताने सर्व व्यापारी बांधवांसह नागरिकांनी आपापले व्यवहार बंद ठेवून बंदमध्ये सहभाग घ्यावा, असं आवाहन देखील चौधरी अग्रवाल यांनी केलं आहे. सतरा ऑगस्टला dhule बंद हा दिवसभर राहणार असून अकरा वाजता सर्व हिंदू समाज बांधवांनी महाराणा प्रताप चौक येथे जमावं. तिथून आग्रा रोड मार्गे जे बी रोडने पुढे जाऊन संत जगनाडे महाराज स्मारक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत गेल्यानंतर जिल्हाधिकारींना शिष्टमंडळातर्फे निवेदन दिलं जाणार असल्याची माहिती उमेश चौधरी, अनुप अग्रवाल, योगीराज मराठे यांनी दिली.
एका महिला पंतप्रधानाला आपला देश सोडून, की ज्यांच्या वडिलांनी तो देश स्थापनेमध्ये खूप मोठं डिवोशन दिलेलं आहे, अशा महिलेला राजकीय एवढ्या मोठ्या पदावर असताना आपला जीव मुठीत घेऊन लोकतंत्र असलेल्या, संविधान असलेल्या आपल्या भारत देशामध्ये आश्रयाला यावं लागलं. हे आपल्या देशाच्या बाबतीत वाखाणण्याजोगं आहे. पण त्याचबरोबर तिथल्या राजकीय संघर्षामध्ये तिथल्या काही जिहादी मानसिकतेच्या वर्गाने तिथे अल्पसंख्याक असणारा हिंदू समाज असेल, शीख समाज असेल, जैन समाज असेल, बौद्ध समाज असेल, ख्रिश्चन समाज असेल, याच्यावर अत्यंत क्रूरपणे हल्ले चढवले. अल्पसंख्याक समाजाचे धार्मिक स्थळांची तोडफोड केली, तिथल्या लोकांचे घरं लुटले, जाळपोळ केली, लोकांना जीवे ठार मारलं, महिला आया बहिणींवर अत्याचार केले, त्यांच्या अंतर्वस्त्रांचं आणि केलेल्या नीच कृत्यांचं सोशल मीडियावर प्रदर्शन केलं. हे माणुसकीला आणि मानवी हक्काला कुठेही ग्राह्य होत नाही. इतकं वाईट कृत्य बांगलादेशामध्ये अल्पसंख्याक समाजाच्या बाबतीत होत आहे. आणि असं होत असताना आंतरराष्ट्रीय मानवी हक्क आयोग हा मूक गिळून बसलेला आहे. हे अनुत्तरित प्रश्न आहे. आणि हे सगळं होत असताना भारतातला राष्ट्रप्रेमी समाज, हिंदू समाज आणि सर्वच अल्पसंख्याक समाज या सगळ्या बांगलादेशातील जिहादी मानसिकतेच्या कृत्यांमुळे अत्यंत दुःखी आहे, अत्यंत क्रोधित आहे आणि अत्यंत संतापात आहे. या सगळ्या कृत्यांच्या विरोधामध्ये dhule जिल्ह्यातील सकल हिंदू समाज एकवटून उद्या शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी संपूर्ण दिवसभर बंद पुकारण्यात आलेला आहे.
या बंदामध्ये सर्व व्यापारी, सर्व कष्टकरी.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule जिल्ह्यात निवडणुकीसाठी सज्ज व्हा असा आदेश मराठा आरक्षण आंदोलनाचे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी दिला आहे. यासाठी त्यांनी तयारीला लागण्याचे सांगितले असल्याची माहिती सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषदेत देण्यात आली. मराठा सेवा संघाच्या कार्यालयात शुक्रवार दिनांक सोळा ऑगस्ट रोजी झालेल्या पत्रकार परिषदेत सुधाकर बेंद्रे, साहेबराव देसाई, भानुदास बगदे, विनोद जगताप, निंबा मराठे, सुनील पाटील, राजेंद्र काळे, संदीप पाटोळे, मनोज ढवळे, भैया शिंदे, किशोर वाघ यांनी ही माहिती देऊन या संदर्भात भूमिका स्पष्ट केली. महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच्या संदर्भात मराठा समाजाला आरक्षणापासून झुलवत ठेवणारे सत्ताधारी आणि विरोधी पक्षाच्या दोन्ही नेत्यांच्या भूमिकेमुळे समस्त मराठा समाजामध्ये नाराजी पसरली आहे. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी वेळोवेळी सरकारला आणि विरोधी पक्षाला अल्टिमेटम देऊन देखील आजपर्यंत कोणत्याही प्रकारचा ठोस निर्णय महाराष्ट्र शासनाने, पर्यायाने केंद्र सरकारने आणि विद्य सरकारने देखील घेतलेला नाही. त्यामुळे येत्या विधानसभा निवडणुकीत उमेदवार उभे करण्याबाबत जरांगे पाटील यांना यांनी आदेशित केले आहे आणि त्या आदेशानुसार dhule जिल्हा सकल मराठा समाजाच्या वतीनं dhule जिल्ह्यातील पाचही विधानसभा मतदारसंघातून इच्छुक उमेदवारांची यादी आमच्याकडून सादर करण्याचे आदेशित केले आहे. जिल्ह्यातील dhule शहर, dhule ग्रामीण, साक्री, शिंदखेडा आणि शिरपूर या पाचही विधानसभा मतदारसंघातून सकल मराठा समाजाच्या बॅनरखाली जे कोणी उमेदवार उमेदवारी करण्यासाठी इच्छुक असतील अशांनी सकल मराठा समाजाच्या कोर कमिटीकडे आपल्या कामकाजाचा बायोडेटा सादर करावा. पर्यायाने आम्हाला हा बायोडाटा आंतरवाली सराटी येथे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्याकडे सादर करता येणे सोपे जाईल. सकल मराठा समाजाच्या वतीने पाचही विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवार उभे करण्याची चाचपणी करण्याचे आदेश झालेले आहेत. म्हणून सकल मराठा समाजाच्या समन्वयकांना देखील ज्यांना उमेदवारी करायची आहे निवडणुकीसाठी अशांनी देखील आपला बायोडाटा समन्वयकांकडे सादर करायचे आहेत. गरजवंत मराठ्याला ओबीसीमधून आरक्षण देण्यात यावे या भूमिकेशी जो उमेदवार सहमत असेल त्याच उमेदवाराचा विचार सकल मराठा समाज व मनोज जरांगे पाटील करणार आहेत. मनोज जरांगे पाटील जो निर्णय घेतील तोच महाराष्ट्रातील व dhule सकल मराठा समाज या निर्णयाशी ठाम राहील आणि मनोज जरांगे पाटील यांच्या निर्णयाला अंतिम आदेश मानून इथला सकल मराठा समाज काम करेल असंही या पत्रकार परिषदेतून स्पष्ट करण्यात आलं.
आज आम्ही पत्रकार परिषद आयोजित केली होती. पत्रकार परिषदेचा उद्देश आमचे नेते मराठा योद्धा जरांगे पाटील यांनी सांगितलं आहे की आपल्याला दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या जागा या लढवायच्या आहेत, तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये त्याची तयारी झाली पाहिजे आणि इथून ती माहिती संकलित करून आंतरवली सराटीला एकोणतीस तारखेच्या आत आम्हाला सादर करायची आहे. आणि म्हणून आम्ही आज पत्रकार परिषद घेतली आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये मराठा समाजाची भूमिका आम्हाला फक्त आरक्षण याच्यासाठी राजकारणात उतरायचं आहे, आमचा राजकीय कोणता हेतू नाही. आणि मनोज जरांगे पाटलांनी सांगितलं आहे की मराठा, धनगर, लिंगायत असेल किंवा मुस्लिम असेल किंवा अठरा पगड जाती असतील, याच्यापैकी ज्या ठिकाणी जो उमेदवार योग्य असेल तो उमेदवार आमचा असेल. त्याप्रमाणे dhule शहरामध्ये दोन राखीव आहे, शिरपूर आणि साक्री, आणि तीन ओपन आहे. तर या ठिकाणी आम्ही आज उमेदवारांची जाहीररित्या या ठिकाणी मागणी केलेली आहे की कोणाला जर या सकल मराठा समाजातर्फे निवडणूक लढवायची असेल तर त्यांची माहिती, बायोडाटा हे आमच्या कोर कमिटीकडे देण्यात यावा आणि आम्ही त्यांची शिफारस या ठिकाणी वरती करणार आहोत. आणि dhule जिल्ह्यामध्ये, dhule शहर मतदारसंघामध्ये मी स्वतः भानुदास बद्दे, राजूदादा काळे, सुधाकरदादा बेंद्रे आणि विनोद जगताप हे उमेदवारीकरता इच्छुक आहे. आणि dhule ग्रामीणमधून लिंबा दादा मराठे हे उमेदवारीसाठी आज या ठिकाणी तयारी केलेली आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule महानगरपालिका क्षेत्रात मूलभूत सोयीसुविधांचा विकास योजनेअंतर्गत प्रभाग क्रमांक एकोणीस मधील गजानन कॉलनी येथील रस्ता काँक्रिटीकरणाच्या कामाचं लोकार्पण आमदार फारुख शाह यांचे बंधू सलीम हाजी शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. गजानन कॉलनी व परिसरात पाच वर्षांपूर्वी एक सुद्धा रस्ता नव्हता. या भागातील नागरिकांनी वेळोवेळी महानगरपालिका व स्थानिक लोकप्रतिनिधींना निवेदन देऊन सुद्धा काम झालेले नव्हते. ही परिस्थिती पाहता या भागातील नागरिकांनी आमदार फारुख शाह यांच्याकडे या भागातील मूलभूत सुविधांच्या कामांचं निवेदन दिलं. त्याला तात्काळ प्रतिसाद देत आमदार फारुख शाह यांनी या परिसरातील रस्त्यांसाठी सुमारे तीन कोटी रुपये या भागातील विकासासाठी शासनाकडून मंजूर करून आणले. त्यातून या भागातील विविध रस्ते तयार करण्यात आले आहेत. त्याचाच एक भाग हा रस्ता असून प्रभाग क्रमांक एकोणीस गजानन कॉलनी पूर्व हुडको येथील रस्ता काँक्रिटीकरण हे सुमारे पंचवीस लक्ष रुपये खर्च करून पूर्ण झालेलं आहे. त्याचं लोकार्पण सलीम हाजी शाह यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सलीम हाजी शाह यांच्यासोबत इक्बाल तेली, अनिस सेक्रेटरी, डॉक्टर शराफत अली, निजाम सय्यद, वाहब शाह, कैसर अहमद, माजिद पठाण, शकीला अन्सारी, बशीर शाह, फैसल अन्सारी, पैलवान मुनव्वर शाह, फुजेल आझमी व परिसरातील शेकडो नागरिक, कार्यकर्ते, नगरसेवक उपस्थित होते.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
राज्य सरकारने सुरू केलेल्या आणि अत्यंत लोकप्रिय होत असलेल्या मुख्यमंत्री माझी ladki_bahin_yojana चे फॉर्म भरण्यासाठी महिला भगिनींनी सोळा ऑगस्ट रोजी dhule शहरातील पोस्ट ऑफिस कार्यालयात मोठी गर्दी केलेली दिसून आली. काही महिलांच्या खात्यात या योजनेचे दोन महिन्यांचे एकूण तीन हजार रुपये जमा झाल्यानं महिलांचा या योजनेवरील विश्वास घट्ट झाला आहे. त्यामुळेच आपल्यालाही या योजनेचा लाभ मिळावा याकरिता मोठ्या संख्येनं महिला या योजनेचे अर्ज भरून देत आहेत. त्यासाठीच पोस्ट ऑफिस कार्यालयात महिलांची ladki_bahin_yojana चे अर्ज भरून देण्यासाठी मोठी गर्दी पाहायला मिळत आहे. या गर्दीच्या ठिकाणी भाजपा महिला मोर्चाच्या पदाधिकाऱ्यांनी भेट देऊन महिलांना गुलाब पुष्प देऊन त्यांचं स्वागत केलं. लाभार्थी महिलांनी देखील या योजनेबद्दल समाधान व्यक्त करीत पदाधिकाऱ्यांना धन्यवाद दिलेत. तसेच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांचेही आभार मानलेत.
याप्रसंगी भाजपा महिला मोर्चा जिल्हाध्यक्ष वैशाली शिरसाट, मायादेवी परदेशी, माजी महापौर जयश्री अहिरराव, माजी सभापती किरण कुलेवार, माजी महापौर प्रतिभा चौधरी, विद्या देसले, मोहिनी गौड, भाग्यश्री विभांडिक, सुनीता सोनार, हिना मेवानी, प्रमिला जाधव, उमा कोळवले, छाया पाटील, वैभवी दुसाने, उर्मिला पाटील, वंदना विश्वकर्मा आदी महिला पदाधिकारी व कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
पोस्टात आलेलो आहोत. आपण सर्वांनी पाहिले असेल की दोन जुलैला माननीय महायुतीचे जे सरकार आहे, या सरकारमधील मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, दुसरे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय देवेंद्र भाऊ फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी महत् महिलांसाठी महत्त्वाची योजना ही संपूर्ण महाराष्ट्रातील बहिणींसाठी आणली, मुख्यमंत्री ladki_bahin_yojana. आणि या योजनेचा शुभारंभ दोन जुलैला झाला. तेव्हापासून महिलांनी आपले फॉर्म हे भरून घेतलेले होते आणि त्यात परवापासून महिलांच्या अकाउंटवर तीन हजार रुपये, म्हणजे जुलै आणि ऑगस्ट असे महिन्याचे मिळून जुलैचे पंधराशे आणि ऑगस्टचे पंधराशे हे आपल्या महिलांच्या अकाउंटवर पडलेले आहेत. कालपर्यंत तेहतीस लाख तेहतीस लाख महाराष्ट्रातील तेहतीस लाख महिलांच्या अकाउंटवर पैसे हे टाकण्यात आलेले होते आणि पुढील काळात एक कोटी महिलांच्या अकाउंटवर त्यांचे जे काही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे पैसे आहेत हे त्यांच्या अकाउंटवर मिळणार आहेत. त्यासाठी ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, ज्यांचे अपडेट झालेले आहेत, काहींचं आम्ही या ठिकाणी आलेलो केवायसीचं काम चालू आहे. तर महिलांच्या ज्या काही महिलांनी फॉर्म भरलेले आहेत तर ते काहींचे प्रोसिजरमध्ये आहेत आणि ज्या महिलांचे फॉर्म भरायचे आहेत त्यांना देखील आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आवाहन करतो की एकतीस ऑगस्टपर्यंत आपण आपले फॉर्म भरून घ्यायचे आहेत. ज्यांनी फॉर्म भरले नसतील तर त्यांनी आपलं केवायसी असेल बँकेत जाऊन त्या ठिकाणी केवायसीचं देखील काम करून घ्यायचं आहे. काहींच्या याच्यात त्रुटी आहेत, काहींचे फॉर्म हे पूर्ण भरलेले नाहीत, तर अशा देखील महिलांनी आपले फॉर्मच्या त्रुटी ज्या काही असतील, जे कागदपत्र लागणार आहेत ते देखील ज्या ठिकाणी फॉर्म भरले त्या ठिकाणी नेऊन द्यायचे आहेत आणि आपण मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसाठी पात्र व्हायचं आहे. आपण बघणार आहोत की आता पुढील काळात म्हणजे एकोणावीस तारखेला रक्षाबंधन सारखा महत्त्वाचा सण हा मानला जात आहे आणि महत्त्वाच्या सणाच्या निमित्ताने आमच्या या महायुती सरकारने तीन हजार महिलांना भेट देऊन तीन हजार अकाउंटवर टाकून त्यांना रक्षाबंधनची भेट दिलेली आहे. या ठिकाणी महायुती सरकारने भेट देत असताना की ती महिला कुठल्या जातीची आहे का, कुठल्या धर्माची आहे का याचा देखील विचार केलेला आपल्याला दिसत नाही. आपण जर पाहिलं असेल तर या ठिकाणी अल्पसंख्याक महिला या या योजनेचा लाभ घेत आहेत आणि त्यांना त्या योजनेचा लाभ मिळणार आहे. म्हणून सर्व महिला भगिनींचं आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने खूप खूप अभिनंदन करतो आणि महायुती सरकारचं खूप खूप कौतुक करतो की चांगली योजना त्यांनी महिलांसाठी राबवली.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा संमेलन, अग्रवाल समाज आणि अग्रवाल युथ क्लबच्या वतीनं धुळ्यात रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सुप्रसिद्ध फिजिओथेरपिस्ट नॅचरोपॅथिस्ट डॉक्टर सुरभी धानवाला यांचा माता माधवी फिजिओ सेमिनार आयोजित करण्यात आल्याची माहिती अग्रवाल युथ क्लबचे अध्यक्ष अभिषेक अग्रवाल यांनी पत्रकार परिषदेत दिली. dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात घेतलेल्या पत्रकार परिषदेत अभिषेक अग्रवाल यांच्यासोबत तुषार अग्रवाल, श्याम अग्रवाल, गिरीश अग्रवाल, कौशिक अग्रवाल, पवन अग्रवाल, बक्षी अग्रवाल, निखिल अग्रवाल, गोविंद अग्रवाल उपस्थित होते. या पत्रकार परिषदेत अभिषेक अग्रवाल म्हणाले की, आंतरराष्ट्रीय स्तरावर प्रसिद्ध असलेल्या डॉक्टर सुरभी धानवाला यांनी आतापर्यंत सात लाखांहून अधिक लोकांवर फिजिओथेरपीच्या माध्यमातून उपचार केले आहेत. त्यांचे ऑपरेशन थांबवून त्यांना तंदुरुस्त केलं आहे. माजी राष्ट्रपती रामनाथ कोविंद, श्रीमती प्रतिभा पाटील यांच्यावर देखील त्यांनी उपचार केले आहेत. रविवार दिनांक अठरा ऑगस्ट रोजी सायंकाळी साडेसहा वाजता पांझरा नदीकाठी असलेल्या छत्रपती अग्रसेन महाराज हॉल येथे होणाऱ्या या सेमिनारमध्ये नैसर्गिक पद्धतीनं cervical spondylosis, frozen shoulder, Parkinson, tiny elbow, migraine, गुडघे, सांधेदुखी, पाठदुखी अशा विविध स्वरूपांच्या आजारांवर अतिशय प्रभावी असं मार्गदर्शन डॉक्टर सुरभी धानवाला ह्या करणार आहेत. धानवाला यांना National Glory Award, Doctor A P J Abdul Kalam Inspiration अवॉर्डसह अनेक पुरस्कार मिळाल्याने त्यांनी या सेमिनारचा लाभ धुळेकरांनी घ्यावा असं अभिषेक अग्रवाल यांनी आवाहन केलं आहे.
अग्रवाल, महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा सम्मेलन का अध्यक्ष, अग्रवाल युथ क्लब धुलिया का अध्यक्ष. महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा सम्मेलन, महाराष्ट्र राज्य अग्रवाल युवा सम्मेलन, अग्रवाल समाज और अग्रवाल यूथ क्लब ये धुलिया में कैंप लेने जा रहे हैं। माता माधवी फिजियो कैंप, फिजियो सेमिनार. इसमें डॉक्टर सुरभि धानवाला, पुणे की सबसे प्रसिद्ध, जग प्रसिद्ध डॉक्टर सुरभि धानवाला फिजियोथेरेपिस्ट ये धुलिया आने जा रही है संडे के दिन अठारह तारीख को शाम साढ़े छः बजे से. और जो आपके मैडम ने आज तक सात लाख लोगों से ज़्यादा गुर्दों के ऑपरेशन बचाए हैं, इनका बहुमूल्य समय धुलेकर नागरिक को मिलने वाला है. समय है शाम साढ़े छः बजे से, छत्रपति अग्रसेन महाराज हॉल, नदी किनारे, धुलिया, अठारह तारीख संडे साढ़े छः बजे से. सभी अवश्य आवे. कैंप सेमिनार निःशुल्क है, सभी के लिए फ्री है.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.
महंत रामगिरी महाराज यांनी सिन्नर येथे प्रवचन देताना धार्मिक द्वेष पसरविणारी वक्तव्ये केली, तसेच प्रेषित पैगंबर यांच्याबद्दल गैरशब्द वापरले म्हणून महंत रामगिरी महाराजांवर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी dhule जिल्हा एम I एमच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर निदर्शने करण्यात येऊन निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की, महंत रामगिरी महाराज यांनी नाशिक जिल्ह्यातील सिन्नरच्या पंचाळे गावात प्रवचन देताना प्रेषित पैगंबर यांच्या व इस्लाम धर्माविषयी केलेल्या वक्तव्याने संपूर्ण मुस्लिम समाजाच्या धार्मिक भावना दुखावल्या गेल्या आहेत.
वास्तविकता जगातला कुठलाच धर्म इतर धर्माच्या निंदा नालस्तीला परवानगी देत नाही, किंबहुना अशा गोष्टींचं समर्थनही करत नाही. कदाचित गेल्या निवडणुकीत जनतेने अशा धर्मांध शक्तींचं तोंड फोडल्यामुळे महाराष्ट्रातील येणारी विधानसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून धार्मिक ध्रुवीकरणाचा केविलवाणा प्रयत्न असल्याचा संशय आम्हाला आहे. त्यामुळे भविष्यातील अघटित घटना टाळण्यासाठी अशा धर्मांध शक्तींचा बिमोड करणं काळाची गरज आहे. म्हणून धार्मिक तेढ निर्माण करणाऱ्या रामगिरी महाराज यांच्यावर गुन्हे दाखल करून कठोर कारवाई करण्यात यावी, अन्यथा एम आय एमच्या वतीनं संपूर्ण राज्यात तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनातून देण्यात आला आहे. यावेळी डॉक्टर दीपश्री नाईक, रफिक पठाण, नजर पठाण, अकीब अली, इद्रिस गनी शेख, अली शमसुद्दीन, नजर पठाण, समीर मिर्झा, समीर शेख, फैसल अहमद अन्सारी, अझहर शेख, रफिक काझी, समीर अन्सारी, जुबेर शाह, फहीम अन्सारी, कादिर अन्सारी, मोईन शेख आदी उपस्थित होते.
हिंद मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से आली जनाब डॉक्टर फारूक अनवर शाह साहब की हिदायत पर ज़िला कलेक्टर को एक तहरीरी मेमोरेंडम दिया गया, जिसके अंदर हमने मुतालबा किया है कि ये रामगिरी जोकर, जिसने अल्लाह के नबी के ताल्लुक से अभद्र भाषा का इस्तेमाल करते हुए एक स्टेटमेंट जारी किया इस्लाम धर्म के ऊपर, जिसने गलत इल्ज़ाम लगाए, उसके खिलाफ सख्त से सख्त कार्रवाई की जाए. आने वाले वक्त में अगर चौबीस घंटे के अंदर रामगिरी को अगर अरेस्ट नहीं किया जाता है तो पूरे महाराष्ट्र में मजलिस इत्तेहादुल मुस्लिमीन की जानिब से हम तीव्र आंदोलन करने जा रहे हैं.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.